माननीय नामदार श्री दादाजी भुसे साहेबांचे मालेगाव महानगरीत जंगी स्वागत राज्य मंत्रिमंडळाच्या विस्तारात कॅबिनेट मंत्रीपदाची शपथ घेतल्यानंतर व काल शालेय शिक्षण मंत्रीपदाची जबाबदारी मिळाल्यानंतर आज प्रथमच माननीय नामदार श्री दादाजी भुसे साहेबांचे मालेगाव महानगरीत आगमन झाले या ऐतिहासिक क्षणाप्रसंगी मालेगाववासियांनी साहेबांचे जल्लोषात स्वागत केले भुसे साहेबांनी महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज पुतळा येथे उपस्थित होऊन शिवरायांना पुष्पहार अर्पण करून वंदन केले तसेच महात्मा ज्योतिबा फुले स्मारक महात्मा गांधी स्मारक भारतरत्न डॉ बाबासाहेब आंबेडकर पूर्णाकृती स्मारक सर्व महापुरुषांना वंदन करून भव्य मिरवणुकीचे आयोजन करण्यात आले होते तसेच शिवसेना संपर्क कार्यालय येथे झालेल्या उत्साहपूर्ण स्वागत सांगता सभेने या आगमनाला एक नवा आयाम दिला याप्रसंगी भुसे साहेबांनी आपल्या शालेय शिक्षण मंत्री पदाची जबाबदारी प्रामाणिकपणे पार पाडण्याची ग्वाही दिली आणि मालेगावच्या विकासासाठी आपल्या कटिबद्धतेचा पुनरुच्चार केला मालेगाव तालुक्यातील जनतेने महायुतीला दिलेल्या भरभरून पाठिंब्याबद्दल त्यांनी मनःपूर्वक आभार व्यक्त केले शिक्षण क्षेत्रात सुधारणा घडविण्याचा आपला दृढनिश्चय व्यक्त करत त्यांनी सांगितले की आगामी एक ते दोन वर्षांत शिक्षण क्षेत्रात सकारात्मक बदल घडवून आणण्यासाठी आम्ही कटिबद्ध आहोत यासाठी पालक विद्यार्थी शिक्षक आणि शिक्षण अधिकाऱ्यांसोबत प्रत्यक्ष संवाद साधून उपाययोजना केल्या जातील तसेच शिक्षणमंत्री आता खेड्यातील शाळांना भेट देताना दिसेल व शिक्षकांनी कुठल्याही संस्थाचालकाला घाबरायचे कारण नाही असे यावेळी भुसे साहेबांनी सांगितले या स्वागत सोहळ्याला महायुतीचे पदाधिकारी शिवसैनिक कार्यकर्ते ज्येष्ठ नागरिक आणि तरुण वर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होते माननीय उपमुख्यमंत्री महोदय एकनाथजी शिंदे साहेबांच्या शिक्षण हा विषय आहे आणि या संदर्भातलं त्यांनी मला कल्पना या पद्धती आणि या विषयामध्ये त्यांना गरीबातल्या गरीब माणसालाही त्याच्या पाल्याला चांगलं शिक्षण मिळालं पाहिजे क्वालिटी शिक्षण कर्जेदार शिक्षण मिळालं पाहिजे या दृष्टीकोनाचं कार्य त्यांना अपेक्षित आहे मला बोललं सर्व मालेगावकर जीवाचं राहण करू आणि संपूर्ण महाराष्ट्रात गुणवत्तापूर्ण शिक्षण गरीबातल्या गरीब विद्यार्थ्यांना त्या ठिकाणी मिळालं पाहिजे या दृष्टीकोनाचा प्रयत्न करतो पण दादा मनात हा शालेय शिक्षण मंत्रालय होतं का आणखी दुसरं मला वाटतं की माझ्या मनापेक्षा उपमुख्यमंत्री महोदय मुख्यमंत्री महोदयांच्या मनामध्ये काय विषय आहे ते जास्ती महत्वाचं आहे आणि त्या दृष्टिकोनातून आम्ही नवीन मंत्रालय आहे काय आव्हानं काय नवीन उद्देश आणि काय मंत्रालय काय मला माहिती आहे या विषयामध्ये अनेक आव्हानं आहेत त्या त्यांचे पालक असतील विद्यार्थी असतील शिक्षक बंधू भगिनी असतील संस्था असतील या सर्वांना विश्वासात घेऊन त्याच्याशी चर्चा संपन्न करून यापूर्वीच्या काळामध्ये अनेक का शिक्षक बांधवांनी बघिणी अतिशय चांगलं कार्य संपन्न केलेलं अने का आहे अनेक शिक्षण समिती आहेत त्यांनी गावाने पुढाकार घेऊन त्या गावांच्या शाळा चांगल्या केलेल्या आहेत आणि म्हणून या सर्वांचं मार्गदर्शन घेऊन त्यांना सोबत घेऊन आम्ही पुढे काम घेऊ आमच्या शोरच्या दिवशी मंत्रीपद डिक्लेअर केलं जातं पालकमंत्र्यांच्या राज्यपाला मला वाटतं की माननीय मुख्यमंत्री महोदय दोन्ही उपमुख्यमंत्री चार महोदय चर्चा करून त्या ठिकाणी विषय पुढे नेत आहेत एक दोन दिवस पुढे पाठीमागा होतात या गोष्टी त्याच्यामुळे त्याच्यावर खूप काही पण खूप वेळा आहे आणि या दृष्टीने पालकमंत्री पदाला महत्व आहे पालक पालकमंत्री पद तुम्हाला मिळावं या संदर्भामध्ये पण माननीय मुख्यमंत्री महोदय उपमुख्यमंत्री महोदय चर्चा करून निर्णय करतील ते जे निर्णय करतील त्याची अंमलबजावणी करणार बाबतीत तुम्ही पण निवेदन दिलेलं आहे आहे चार दिवसापासूनच कांद्याच्या संदर्भामध्ये आपल्या नाशिकचे सर्व आमदार आम्ही उपमुख्यमंत्री महोदय मुख्यमंत्री महोदयांना या संदर्भामध्ये भेटतो केंद्राशी संपर्क साधून संवाद साधून जी काही वीस टक्के निर्यातीचं जे काही टॅक्स आहे तो रद्द करणं अशी मागणी आम्ही केलेली आहे मला वाटतं मुख्यमंत्री मोदय उपमुख्यमंत्री मोदय केंद्राशी ऑलरेडी बोललेले आहेत आणि लवकरात लवकर हा नेते शेतकऱ्यांच्या हिताचा पत्र सलग पाच वेळा तुम्ही घेऊन वे आले आता मंत्रिपदही पुन्हा मिळालेलं आहे मालेगाव आणि नाशिक जिल्ह्यासाठी काय विजन आहे मालेगावच्या सर्व नागरिकांचं मी आभार व्यक्त करतो कार्यकर्त्यांचं मी आभार व्यक्त करतो महायुतीच्या कार्यकर्त्यांनी जीवाचं राहण करून स्वतःचे कामधंदे व्यवसाय घराचं काम सुरू त्यांनी मनुष्यबाणाचा महायुतीचा प्रचार केला मी आत अज्ञात लोकांनी आशीर्वाद दिले आणि त्यामुळे धनुष्यबाणाचा लाखाच्या फरकाने त्या ठिकाणी यश प्राप्त झालेलं आहे आणि म्हणून विकासाची जी गाडी आपली मालकाशी निघालेली आहे ती आजची झोमाने पुढे जाईल नाशिक जिल्ह्याच्याही संदर्भामध्ये मागच्या काळापासून आपण जे काही नियोजन केलेलं आहे विकास कामांचं प्रस्ताव शासन पातळीवर दिलेलं आहे त्याचाही आपण पाठपुरावा करू आणि नाशिक जिल्ह्याचा सर्वांगीण विकास साध्य